एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. रोहित आर्याचा एन्काऊंटर, मुंबई पोलिसांनी घातल्या गोळ्या. मुंबईतील पवई येथील RS स्टुडिओमध्ये साधारण 17 मुलांना डांबून ठेवणाऱ्या रोहित आर्या या व्यक्तीचा एन्काऊंटर करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ओलीस ठेवलेल्या मुलांची सुटका करताना पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केलेला आहे आणि यातच त्याचा मृत्यू झाला आहे. रोहित आर्याच्या छातीला गोळी लागली होती. मुलांची सुटका झाल्यानंतर रोहित आर्या याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आता रोहित आर्याचं एन्काऊंटर करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या 6 दिवसांपासून पवई येथील RS स्टुडिओत एका वेब सिरीजसाठी ऑडिशन चालू होतं. या ऑडिशनसाठी मुलांना बोलवण्यात आलेलं होतं. 6 दिवसांपासून ऑडिशनची ही प्रक्रिया चालू होती. सकाळी 10 वाजता मुले ऑडिशनसाठी जायची, त्यानंतर रात्री 8 वाजता मुले स्टुडिओच्या बाहेर पडायची. त्याआधी दुपारी मुलांना जेवण्यासाठी सुट्टी दिली जायची. आज मात्र मुले जेवणासाठी बाहेरच आली नव्हती. त्यानंतर 17 मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं अशी माहिती समोर आली. मुलांना डांबून ठेवल्याने समोर येताच सगळीकडे खळबळ उडाली होती. पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत या स्टुडिओकडे धाव घेत रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.